G nine Marathi, आवाज जनसामान्यांचा. दौंड तालुक्याच्या आणि खडकी गावाच्या राजकारणामध्ये गेली तीस पस्तीस वर्षांपासून आम्ही प्रामाणिकपणे काम करत असून पक्षश्रेष्ठींनी आम्हाला यावेळेस जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये न्याय द्यावा आणि खडकी देऊळगाव राजे गटात जिल्हा परिषद निवडणूक लढवण्यासाठी उमेदवारी मिळावी असा मानस खडकीचे माजी सरपंच किरण काळे यांनी व्यक्त केला. तसेच ते पुढे बोलताना म्हणाले की माजी जिल्हा परिषद सदस्य यांचे देखील मी राजकीय विरोधक असताना सुद्धा प्रामाणिकपणे काम केले आहे. त्यामुळे सध्या इच्छुक उमेदवार संजय काळभोर यांनी माझे उसने फेडण्याची वेळ आली आहे, त्यांनी ते उसने फेडावे असा मिश्किल सल्ला देखील किरण काळे यांनी दिला. काहीही झाले तरी मी जनतेच्या आग्रहास्तव निवडणूक लढवणार आहे अशी त्यांनी तीव्र इच्छा व्यक्त केली आहे. पहा खडकी देऊळगाव राजे गटात इच्छुक असलेले तरुण उमेदवार किरण काळे यांची दिलखुलास मुलाखत.
सध्या आता जिल्हा परिषदेची निवडणूक लागते. प्रथमतः आपण आपला परि पात्र परिचय करून द्या.
नमस्कार, मी किरण काळे. मी खडकी गावचा माजी सरपंच आणि जवळपास गेली पंचवीस वर्षापासून अधिकचा काळ हा माझा समाज जीवनामध्ये, राजकारणामध्ये व्यतीत झालेला आहे. मी एकोणीसशे नव्याण्णवपासून राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे विशेष कार्यकारी अधिकारी आणि खडकी ग्रामपंचायतचा सरपंच या नात्याने काम करत आलेला आहे. आणि गेल्या पंचवीस वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये मी सर्वसामान्य जनतेला बरोबर घेऊन जाण्याचं काम केलं आणि त्यामुळे आज खडकी असेल, चिंचोली असेल, खानोटा, राजेगाव, वाटलूज, नायगाव, मलठण, बोरीबेल असेल, देवळगाव, आलेगाव या सर्व भागामध्ये, हिंगणे असेल, काळेवाडी असेल, या सर्व भागातील जनतेचा माझा कायमचा मुलाखत असते. त्यांच्याबरोबर का का कायमस्वरूपी येणं जाणं चालू असतं. त्यांच्या विविध प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम सुद्धा मी माझ्या या राजकीय जीवनामध्ये केलेलं आहे.
मला सांगा, आता जिल्हा परिषदेची निवडणूक लाग निवडणूक लागते, तुमच्या या खडकी गावातून अनेक उमेदवार इच्छुक आहेत, तुम्ही इच्छुक आहात का?
नक्कीच. मला गेल्या पंचवीस वर्षामध्ये मी वारंवार पक्षाकडे पदांची मागणी केलेली आहे. राजकीय जीवन जगत असताना कोणत्याही कार्यकर्त्याला आपल्या भविष्यासाठी निश्चितपणे कुठलं तरी एक चांगलं स्थान मिळावं, एक चांगलं पद मिळावं अशी अपेक्षा असते आणि त्याच प्रेरणेतून प्रत्येक कार्यकर्ता हा काम करत असतो. या ठिकाणी पंचवीस वर्ष अतिशय प्रामाणिकपणे मी पक्षाशी, नेत्यांशी एकनिष्ठ राहून काम करत आलेलो आहे. त्यामुळे यावेळेस सुद्धा माझा पक्ष निश्चितपणे विचार करेल, कारण गेल्या दहा वर्षामध्ये ग्रामपंचायतच्या माध्यमातून मी जी विविध विकास कामं या ठिकाणी उभी केलेली आहेत ते पाहता पक्षश्रेष्ठी निश्चितच माझा विचार करतील अशी मला खात्री आहे.
तुमचे वडील असतील किंवा तुम्ही असतील, अनेक आज तीस पस्तीस वर्षाचा कालावधी तुमचा राजकीय अ, या राजकीय जीवनात तुमचा गेलेला आहे. तर या तीस पस्तीस वर्षामध्ये तुम्हाला अ, पक्षाने वेळोवेळी डावलले असं नाही का वाटत?
निश्चित पक्षाने माझ्यावर अन्याय केला अशी असं नाही म्हणता येणार. पक्षाने मला संघटनेत सुद्धा आता भारतीय जनता पार्टी चिटणीस म्हणून सुद्धा काम करण्याची संधी दिली, परंतु संघटनेत काम करत असताना शासनाच्या विविध स्तरावर काम करण्याची संधी मिळावी अशी प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा असते आणि म्हणूनच यावेळेस आपला खडकी देवळगाव गट हा खुला असल्याने आणि माझ्या या ठिकाणी या जनतेशी असलेले नाळ विचारात घेऊन पक्षश्रेष्ठी निश्चितच याचा विचार करतील अशी मला खात्री आहे.
गावातूनच तुम्हाला विरोध होईल असं नाही का वाटत?
जे इच्छुक असतील ते सोडले तर निश्चितपणे खडकी आणि परिसरातील जनता माझ्यावर आहे असा मला खा ठाम विश्वास आहे.
बलाढ्य उमेदवार आहेत पुढे, उदाहरणार्थ वीरधवल बाबा जगदाळे असतील, आप्पासाहेब पवार असतील, तुमच्या गावातले काय असतील, अ, माजी पदाधिकारी असतील जिल्हा परिषदेचे, त्यांच्या पुढे तुमचा अ, असा निभाव लागेल असं वाटतंय? कसं कसं बघताय याच्याकडे?
निश्चित समोर व्यक्तींची नावं आता तुमच्या माध्यमातून, प्रसार माध्यमातून इतर ऐकायला मिळत आहेत, परंतु हा गट हा खडकी देवळगाव राजे असा राखीव आहे. त्यामुळे आपण जी नावं घेतली त्यांचा विचार करता हा पक्षश्रेष्ठींचा विषय आहे, त्यांनी निर्णय घ्यायचा असतो ह्यात. परंतु मला वाटतं स्थानिक जनतेला या ठिकाणी प्राधान्य देतील असं निश्चितपणे पक्षश्रेष्ठी याचा विचार करतील, स्थानिक उमेदवाराला प्राधान्य देतील असा निश्चितपणे मला विश्वास आहे. कारण या गटामध्ये खडकी हे सगळ्यात मोठं गाव आहे. जवळपास साडेपाच हजारापेक्षा अधिकचं मतदान या गावामध्ये आहे आणि या खडकीचा इतिहास आहे. हे खडकी एका बाजूला झुकलं तर अगदी कोणतीही इलेक्शन असेल तर त्या तालुक्यात निकाल चित्र वेगळं असतं. त्यामुळे पक्षश्रेष्ठी ह्या गोष्टीचा निश्चित विचार करतील.
पक्षश्रेष्ठी या खडकीतच अ, उमेदवार देतील असं कसं? अ, दुसरीकडे बी उमेदवारी बसू शकते.
तुमचं म्हणणं रास्त आहे, हा शेवटी पक्षश्रेष्ठींचा नेत्यांचा निर्णय आहे, परंतु स्थानिक पातळीचा विचार करावा. कारण या गावातील लोकांची, तमाम लोकांची इच्छा आहे की खडकीने आतापर्यंत कोणताही राजकीय पक्ष असला तरी एकतर्फा निर्णय दिलेला नाही, दोन्ही बाजूला सम समान निर्णय दिलेला आहे आणि म्हणूनच या ठिकाणी ते निश्चितपणे या उमेदवारीचा विचार करतील अशी मला खात्री आहे.
आपल्या उमेदवाराच्या पाठीमागचं प्रमुख कारण काय आहे?
मी पंचवीस वर्ष गेले सातत्याने या ठिकाणी काम करतोय आणि काम करत असताना मी राजकीय द्वेष मनात न ठेवता सर्वसामान्य माणसाचे काम करण्याचा प्रयत्न केला आहे. मग तो दवाखान्याचा विषय असतील, रस्त्याचे असतील, पाण्याचे असतील, विविध आंदोलन केले आहेत. माझ्या माध्यमातून गे मी सरपंच असताना दोन हजार पंधरा सोळाला मी शिरसुफळ टँकमध्ये खडकी गावासाठी पुढील शंभर वर्षाकरता पाणी राखीव ठेवले आणि तसा राज्यपालाच्या सहीने जी आर घेऊन या ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणी पाणीच खडकी म्हणजे खडकी चिंचोली असेल हा कायम दुष्काळी म्हणजे पावसाच्या पाण्याचा प्रश्न कायम पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असायचा. या ठिकाणी आम्ही वारंवार आंदोलनं केलेली आहेत. या ठिकाणी माझ्यावर अजूनही आंदोलनाचे गुन्हे दाखल आहेत. मी त्या कोर्ट केसेस अजूनही माझ्या चालू आहेत, परंतु मी गावच्या विकासासाठी कोणतीही पर्वा न करता त्या ठिकाणी अतिशय बलाढ्यपणे या ठिकाणी त्या प्रक्रियेला सामोरं गेलो आणि शेवटी त्यातून खडकीसाठी पाणी राखीव ठेवू शकलो. खडकीतले सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते असतील, खडकीच्या आरो प्लांटची व्यवस्था असेल. आज खडकीमध्ये दहा आरो प्लांट आम्ही बसवले आणि मोफत पाणी लोकांना प्यायला देतोय. आमदारांच्या माध्यमातून या ठिकाणी मी जवळपास प्रत्येक वार्डमधले रस्ते हे सिमेंट कॉन्क्रीट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले आहेत, हायमास्टचे दिवे बसवलेले आहेत. अशाच प्रकारचा विकास हा भविष्यात या गणा गटामध्ये व्हावा ही माझी धारणा आहे. आणि म्हणूनच खडकी खडकीमध्ये हे म्हणजे नाका आहे, खडकी हे गाव या पूर्व भागाचं नाका आहे आणि या ठिकाणी येणाऱ्या जणांना माहिती आहे या खडकीमध्ये काय चालू असतं, काय काय विकास कामं चालू आहेत. त्यामुळे मला निश्चित खात्री आहे की मी यात यशस्वी होईल.
G nine मराठीसाठी बबनराव धायतोंडे.